साहेब, मगाशी तुम्ही मला एक प्रश्न विचारला, आहिनवेवाडीची स्मशानभूमीची दुरावस्था का? साहेब, तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, आज आमच्या वाडीमध्ये जे लोक राष्ट्रवादीला मतदान करा म्हणून कोपरा सभा घेतात आणि काही मंडळींना सांगतात तुम्ही मतदान राष्ट्रवादीला करा, चला मी मतदान कोणाला करा हे मी सांगणार नाही, पण जी माणसं तुम्हाला सांगतात ना मतदान करा त्यांना पहिला प्रश्न विचारा, आहिनवेवाडीच्या स्मशानभूमीचा प्रश्न का मार्गी लागत नाही, जागेचा प्रश्न मार्गी का लागत नाही, ज्या ठिकाणी स्मशानभूमीचं शेड आहे हे कोणाच्या काळात झालं, ती कोणाच्या जागेत आहे, त्याच्यासाठी आहिनवेवाडी गावामध्ये बैठका किती झाल्या, त्याच्यावरती मार्ग काय निघाले, त्याच्यावरती फंड आणण्याचा प्रयत्न केला का? ज्या वेळेला अशोक आहीनवे यांनी आमच्या गावां गावातील ग्रामस्थांना तुम्ही फंड आणा, मी तुम्हाला जागा उपलब्ध करून देतो असा शब्द दिला आणि ज्या वेळेला दहा लाख रुपयाचा फंड आम्ही त्या ठिकाणी आणला आणि गावची मीटिंग बसली, त्यावेळेला मात्र त्यातून अशोक आहीनवे यांनी काढता पाय घेतला, उडवा उडवीची उत्तर दिली. अहो हे काय, किती सोंग करणार, किती डोंग करणार, अहो ती स्मशानभूमी तुमच्याच काळात त्या ठिकाणी झाली आणि ती जागेवर सातबारे सुद्धा तुमच्याच नावाचे आहेत आणि आज केवळ तुमचा माणूस ग्रामपंचायतवर सत्तेवर नाही म्हणून ते काम तुम्ही रखडवलंय. अरे माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे, ग्रामपंचायतचा राजीनामा मी आठ महिने आधी दिला. का दिला? स्मशानभूमीला दहा लाख रुपये मंजूर झाले, ते दहा लाख रुपयाचं काम नीटनेटकं आहे त्या ठिकाणी व्हावं म्हणून मी माझा ग्रामपंचायतचा ग्रामपंचायत सदस्याचा त्याग केला. तुमच्या हाता पडलो, पाया पडलो, तरी तुम्ही आम्हाला कुठंच दाद दिली नाही. अशोक शेठ आहिनवे, तुम्ही गावचं राजकारण हे चाळीस वर्ष केलंय. माझी तुम्हाला विनंती आहे, आज उद्या जागा उपलब्ध करून द्या. जी जागा तुम्ही स्मशानभूमीला दिली ती जागा उपलब्ध करा, ती तुमच्या सातबाऱ्यातली करा, नाही तर अजून विकत घ्या ना. आणि तुम्ही जर जागा उपलब्ध करून दिली, तुम्ही खरंच आहिनवडी गावचं नेतृत्व केलं असेल, तुम्हाला आहिनवडी गावच्या लोकांची, सर्वसामान्य माणसांची जर खरंच तळमळ असेल आणि तुमच्या मनामध्ये जर कुठं राजकारण नसेल तर तुम्हाला मी विनंती करतो, जागा उपलब्ध करा. हा स्वप्नील आहिनवे तुम्हाला शब्द देतो, स्वतः.
कुठलाही राज्य शासनाचा फंड न आणता दहा लाख रुपयाचं काम हा स्वप्नील आहीनवे स्वतः त्या ठिकाणी लगेच चालू करेन. क्विक तुम्ही जागा उपलब्ध करा, आम्हाला स्टॅम्प पेपरवरती लिहून द्या, ग्रामपंचायतला नोंद घालून द्या. वैयक्तिक स्वार्थासाठी, वैयक्तिक राजकारणासाठी, लोकांना कुठंतरी वेठीस धरण्यासाठी राजकारण करू नका. आजही मी सांगतो, हातात हात घाला, मांडीला मांडी लावा आणि त्या ठिकाणी बसा, आम्हाला जागा उपलब्ध करून द्या. शब्द मागे घेणार नाही. दहा लाख रुपये हा स्वप्नील आहीनवे स्वतः देणार. मग ती जमीन विकील, नाही तर घर गहाण ठेवीन, नाही तर कर्ज काढील. दहा लाख रुपये गावासाठी मी देणार, ही मी तुम्हाला या निमित्तानं ग्वाही देतो. आणि जर आपण ते अर्धवट ठेवलेलं काम जागेचं मार्गी लावलं नाही तर पुन्हा मात्र मी तुम्हाला पायी ठेवायला त्या ठिकाणी जागा देणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. म्हणून म्हणतोय, गावासाठी एक वेळ, एक दिवस, एक काम गावासाठी. तुमचं जर खरंच मन आणि तन त्या आईनवाडी गावावरती असेल तर तुम्ही तो प्रश्न मार्गी लावाल. आणि मी जे काय बोलतोय याचं तुम्हाला वाईट न वाटता तुम्ही मला कधी आवाज द्या, मांडीला मांडी लावून बसा, उद्या प्रश्न सोडवा, स्मशानभूमीचं काम चालू करा, गाव म्हणून तसं. बाकी मी काय बोलणार नाही. धन्यवाद.
काय स्मशानभूमी काय काम बंद आहे का?
काय झालंय साहेब, स्मशानभूमी भूमी मी ज्यांचं नाव घेतोय अशोक आहीनवे यांनी चाळीस वर्ष आमच्या गावचा कारभार सांभाळला ग्रामपंचायतचा. आणि तलावे तलावे तलावाच्या बाजूला बुडीत क्षेत्र असतं. आजही तुम्ही कधीही चला, तुम्ही यांची जागा सातबारा शेजारी यांच्या कुटुंबाचा असेल एकत्रातला, मला बाकीच्या कुटुंबावरती बोलायचं नाही, बाकीच्या कुटुंबाचा त्याच्यात दोष पण नाही. ज्या वेळेला एकत्रात होते ह्यांनी त्या स्मशानभूमीला जागा दिली. बरं, जागा दिली, ह्याच्यावर हजारो बैठका झाल्या साहेब. बरं, काम मार्गी लागायला खोट, यांनी काहीतरी सातबाऱ्यात आडवं घालायचं, कुटुंबात कोणाला तरी दम द्यायचा, झालं. बरं, आर्थिक स्मशानभूमीच बुडीत क्षेत्रात आहे ना, मी स्वतः मोजणी आणली, मी मोजणी आणली. बरं, जी जागा आम्हाला आता त्या ठिकाणी परिसर विकास करायचा आहे, अहो यांचा सातबारा सोडू नये साहेब, हे ब राजकारण चाललंय ह्यांचं. मी सांगतो, त्याचे कागदपत्र मी काढले, त्याचे डॉक्युमेंट माझ्याकडे आहेत. आणि एवढी जिल्हा परिषद
मग तुम्ही मग पोलीस प्रोटेक्शन घेऊन तुम्ही का करत नाही त्या गोष्टी?
नाही. काय होतंय सर, पोलीस प्रोटेक्शनला जायला आता मी ग्रामपंचायतवरती नाही. बरं, यांनी ज्या वेळेला आम्हाला शब्द दिला साहेब, तुम्ही फंड आणा मी जागा देतो, ते माझ्याकडे लागलं, गाव साक्षीदार आहे, मी एकटा नाही ना साहेब.
आता आमदार तुमचे आहेत ना.
मग आम्ही फंड आणला आणि हे महाराज त्यातून युटर्न मारला, आता उडवडूची उत्तर द्यायला, मग याचा अर्थ ते कसं विठीस धरतात पहा तुम्ही. यांना तळमळ नाही साहेब अजिबात.